नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे उध्दव ठाकरे राजकारणातले अनधिकृत होर्डिंग आहे. मित्र हो, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी फार मोठं आंदोलन कित्येक वर्ष चालवून आणि 105 हुतात्म्यांचा अर्घ्य देऊन आपण मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी म्हणून मिळवलेली आहे. या मुंबईवर गेली कित्येक वर्ष शिवसेनेचं राज्य आहे. उद्धव ठाकरे यांच्या नियंत्रणाखालील शिवसेनेचं राज्य. मराठी संस्कृती ही साधारणपणे मर्यादशील अशी संस्कृती आहे. त्या मुंबईमध्ये आज कोणत्याही मर्यादा पाळायच्या नाहीत. अर्थप्राप्ती एवढं एकच उद्दिष्ट ठेवायचं आणि त्याच्यातून काल मुंबईत घाटकोपरला छेडानगर आणि पंतनगरमध्ये जी मोठी दुर्घटना घडली ती घडलेली आहे. घाटकोपरला एक होर्डिंग, मोठंच्या मोठं होर्डिंग तिथल्या पेट्रोल पंपावर कोसळलं काल. 12 मिनिटाचं वादळ झालं काल मुंबईत. ते वादळ इतकं मोठं होतं आणि थोडासा पाऊस. ते वादळ या होर्डिंगला पेलवलं नाही आणि ते कोसळलं. ते पेट्रोल पंपावर कोसळलं. त्यामुळे खाली ज्या उभ्या होत्या गाड्या त्या अनेक गाड्यांचा चक्काचूर झाला. जी माणसं होती ती 14 माणसं प्राणास मुकली. जवळजवळ 80-90 माणसं ही घायाळ झालेली आहेत आणि रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. अशी एक मोठी घटना, अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. जो रोजगार मिळवणारा माणूस होता, करता सवरता हात अनेक कुटुंबांनी गमावलेला आहे एका अनधिकृत होर्डिंगमुळे. हा वाद काय आहे? हे जे होर्डिंग होतं मोठं, होर्डिंग म्हणजे जाहिरात फलक, विज्ञापन फलक, हे रेल्वेच्या लोहमार्ग पोलिसांच्या सीमा क्षेत्रामध्ये हे होर्डिंग उभं होतं. त्यामुळे हे होर्डिंग कसं उभं करायचं, काय उभं करायचं, त्याला एक स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीचं सर्टिफिकेट लागतं, सुरक्षा आणि स्थिरता यांची खात्री करून घेणारं ते महापालिका नेहमी देत असतं. पण हा गेली कित्येक वर्ष वाद चालू आहे की या होर्डिंगला, ज्या रेल्वे पोलिसांच्या हद्दीत जी होर्डिंग्स उभी आहेत त्यांच्यावर महापालिकेचा काही अधिकार चालतो की नाही, तर महापालिकेच्या सर्टिफिकेटाची त्यांना गरज नाही असं रेल्वेचे पोलीस म्हणतात. आणि तो वाद सुप्रीम कोर्टापर्यंत पडून आहे, अजून तो वाद पेटवता आलेला नाही. त्यामुळे हे जे होर्डिंग होतं काल कोसळलं त्याला महापालिकेची तशी परवानगी नव्हती, ते अनधिकृतच होतं त्या अर्थानं. ते रेल्वे पोलिसांनी त्या भावेश भेंडे नावाच्या इगो मीडिया नावाची त्याची संस्था आहे, त्या संस्थेला ते होर्डिंग दिलं होतं. आता ते होर्डिंग कसं होतं पहा, त्यात गैरप्रकार काय होता, तर मुंबई महापालिकेनं असे नियम केलेले आहेत की सगळ्यात जास्तीत जास्त मोठं होर्डिंग म्हणजे जाहिरात फलक, विज्ञान फलक तुम्हाला किती लावता येईल, तर 40 बाय 40 फूट एवढाच लावता येईल. आता हे जे भावेश भेंडेंनी उभं केलेलं होर्डिंग आहे ते 120 फूट बाय 120 फूट आहे, तिप्पट. मग एवढं मोठं तिप्पट ते लोखंडी सांगाड्यावर उभं केलेलं आहे, त्याचा पाया मजबूत नको का? तो पाया मजबूत नव्हता, त्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण नव्हतं, तिथे केवळ माती भरलेली होती. त्यामुळे एक 12 मिनिटाचं वादळ आल्यानंतर ते कोसळलं. आता हे कशासाठी, तर ह्याच्यात 2 कोटी रुपये त्या होर्डिंगच्या पोटी महापालिकेला उत्पन्न मिळत होतं. त्यामुळे कोणी परवानगी दिली, ते अनधिकृत कसं उभं राहिलं, हा मोठा वाद आहे. आणि तो वाद आता कदाचित कोर्टात जाईल आणि तिथून न्यायालयात जाईल आणि तिथून कदाचित तो मिटेल. पण ही जी होर्डिंग्स आहे ती मुंबईमध्ये हजारो अनधिकृत होर्डिंग्स आहेत, ती राजकीय पक्षांची, अनेक संस्थांची आहेत. आता हा जो भावेश भेंडे यांनी गेल्या वर्षी लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सला कळवलं होतं की हे सबंध भारतातलं सगळ्यात मोठं होर्डिंग आहे. केवढी मोठी जाहिरात आहे पहा, मुंबईची याच्या इतकी मोठी बदनामी झालेली नाही आहे. काय बदनामी आहे याच्यामध्ये, तर हे युग जाहिरातीचं आहे. आम्हाला प्रत्येक गोष्टीची जाहिरात करायची असते. मग मुंबईचं सौंदर्यीकरण गेलं तरी चालेल, मुंबई विद्रूप झाली तरी चालेल, खाजगीपणा असा आता माणसाच्या आयुष्याला राहिलेला नाही. प्रत्येक गोष्टीची जाहिरात करायची आणि त्यासाठी माझं होर्डिंग लागलं पाहिजे, तुझ्या होर्डिंगपेक्षा माझं होर्डिंग मोठं असलं पाहिजे, अशी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. आणि त्या पोटी महापालिकेला उत्पन्न मिळतं मुंबई, पुण्यात, सर्व ठिकाणी. आता जगामध्ये मोठमोठी जी विकसित राष्ट्र आहेत, फ्रान्स आहे, अमेरिका आहे, तिथे या होर्डिंग्सना बिलबोर्ड्स म्हणतात. तिथे होर्डिंग्स लावायला मुळी अनुमतीच नाही आहे शासनाची. तुम्ही वेगळ्या प्रकारानं, कारण आता इतकं तांत्रिक जग सुधारलेलं आहे, वेगळ्या प्रकारानं हे लोखंडी सांगाड्यावर उभं करण्याऐवजी आणि रस्ते विद्रूप करण्याऐवजी वेगवेगळ्या दुसऱ्या प्रकारानं तुम्ही आपली जाहिरात करा, पण हे तुम्हाला आम्ही उभं करू देणार नाही. असं प्रगत राष्ट्र म्हणतात. आपल्याला विकसित राष्ट्र व्हायचं आहे, आपण त्यांचं अनुकरण करायला पाहिजे. पण आता मुंबई महापालिका, रेल्वे पोलीस, आणखीन MMRDA, अनेक संस्था आहेत, या कोणाचं मुंबईवर खरं नियंत्रण आहे हे काही अजून कळत नाही. आणि मग असा अपघात झाला की प्रत्येकजण आपापल्यावर येणारा दोष दुसऱ्यावर झटकून मोकळा होत असतो. मला याच्यातून हे असं लक्षात आणून द्यायचं आहे की मुंबईला खाजगीपणा असा काही राहिला नाही आहे. हे सगळं मागे फार मोठं अरे बाबा जाहिरात नावाचं एक नाटक आलं होतं. मला वाटतं इंडियन नॅशनल थिएटरनी ते नाटक केलं होतं की प्रत्येक गोष्टीची जाहिरात करायची सवय ही आपल्याला लागलेली आहे. आणि तो आपल्या एक सार्वजनिक जीवनाला लागलेला रोग आहे की प्रत्येक माणसाला खाजगीपण असतं आणि ते जपायचं असतं. खाजगीपण जपणं म्हणजेच लोकशाही आहे. दुसऱ्याच्या खाजगीपणाला मान देणं ते आपण आता उद्ध्वस्त करतोय. आपण प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याच्या नाक खुपसतो आणि जाहिरात करतो की मी किती मोठा आहे. तर ती जाहिरात कोसळून पडली काल. ते जीवनच सगळं कोसळून पडलं. कृत्रिम जीवन आहे मुंबईचं, ते कोसळून कारण त्याचा पाया मजबूत नाही. तर या निमित्तानं मला एक लक्षात आणून द्यायचं आहे ते असं की उद्धव ठाकरे हे काय आहेत? उद्धव ठाकरे यांचं महापालिकेवर आत्तापर्यंत राज्य होतं. उद्धव ठाकरे मला एक विचार माझ्या मनात आला, उद्धव ठाकरे हे स्वतःच एक अनधिकृत होर्डिंग आहे. आणि हे मला शिवसैनिकांना पटवून दे, त्यांच्या मनावर मला त्यांच्यासमोर ही वस्तुस्थिती आणायचं आहे की उद्धव ठाकरे हे तुमचे नेते नाही, ते अनधिकृत होर्डिंग आहे. आणि महापालिकेने जर मोहीम उघडलेली आहे सगळी अनधिकृत होर्डिंग्स पाडायची म्हणून, तर उद्धव ठाकरे हे सुद्धा होर्डिंग या निवडणुकीमध्ये आपल्याला पाडावं लागेल. पाडावं लागेल याचा अर्थ त्यांचा निवडणुकीत पराभव करावा लागेल. कसं ते पहा. पहिल्यांदा इतकी उंची 40 बाय 40 फूट ही जो उंची आहे ती एकंदर राजकीय जीवनाची उंची आहे. त्याच्यापेक्षा मी कोणीतरी 120 फूट बाय 120 फूट आहे असा उद्धव ठाकरेंना भ्रम झालेला आहे. म्हणून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, पंतप्रधान व्हायचं आहे.
आणि अनधिकृतपणे त्यांना काही लोक निवडून येण्याची गरज नाही, काय त्यांच्या मनात आलं त्यांना पाठिंब्याची गरज नाही, त्यांच्या मनात आलं ते देवेंद्र फडणवीसांची संगत सोडू शकतात, त्यांच्या मनात आलं ते शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसतात. असं अनधिकृतपणे सगळं त्यांना काम करायला आवडतं. त्यांना निवडणूक आयोगाने प्रश्न विचारलेले आवडत नाहीत वगैरे वगैरे. आणि पाया, आता याचा जो पाया आहे घाटकोपरच्या या होर्डिंगचा, भावेश भेंडेच्या इगो मीडियाचा जो त्यांनी मोठं जे लोखंडी सांगाडा उभा केला तो कमीत कमी 20 फूट खाली गेला पाहिजे, तो तेवढा नव्हता. तसा उद्धव ठाकरेंचा जो पाया आहे तो पाया काहीच नाही, ते वडिलांकडून काही शिकले नाहीत. कशी शिवसेना उभी राहिली, मग ती दिवाकर रावते असतील, छगन भुजबळ असतील, या सगळ्यांनी, सुधीर जोशी, सगळ्यांनी घाम गाळून, दत्ताजी साळवी, मधुकर सरपोतदार, कितीतरी नावं घेता येतील, नारायण राणे, सगळ्यांनी शिवसेना अशी खपून एक मिळवली. यांना सगळं आयतं हवं आहे, यांना काही पाया नाही आणि यांना काही उंची नाही. तर या निमित्तानं मला असं वाटलं की लोकांच्या हे लक्षात आणून द्यावं की उद्धव ठाकरे हे एक राजकारणातलं अनधिकृत होर्डिंग आहे आणि ते खाली खेचावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपण जाहिरातबाजीला किती बळी पडणार आहोत यापुढे, आपण काही नियम पाळणार आहोत की नाही, आणि त्यासाठी आपण आग्रही राहिलं पाहिजे. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या भागात अनधिकृत होर्डिंग हे राजकीय नेत्यांचे वाढदिवसाचे होर्डिंग्स लागतात, वाढदिवस होऊन महिने महिने लोटले तरी ते काढत का नाहीत? त्यामुळे मुंबई, कारण रोज आपल्याला आपल्या डोळ्यांना जे बघावं लागतं ते जर चांगलं आपल्याला दिसलं तर आपली जगण्याची उमेद वाढते. तेच तेच चेहरे, तीच तीच वाक्य, तोच तोच प्रचार रोज बघून आपला जगण्यातला उत्साह हळूहळू कमी होतो. त्यामुळे होर्डिंग्स लावताना मजकूरसुद्धा काय आहे तो नीट बघायला पाहिजे. आणि हे जे होर्डिंग्सना अनुमती देणारं खातं आहे महापालिकेचं, अंतिम अनुमती महापालिकेची पाहिजे आणि तिथे बसणारी माणसं ही सम्यक विचार करणारी पाहिजेत की लोकांचा जगण्याचा उत्साह वाढतोय की नाही या होर्डिंगमुळे, की काहीतरी खोटी प्रसिद्धी करतायत. असे अनेक विषय या घाटकोपरची घटना, दुर्घटना ही अतिशय दुर्भाग्यपूर्ण अशी घटना आहे, पण त्याच्यातून आपल्याला खूप काही शिकता येईल. आणि आपली जी जीवनाची आपण जाहिरातबाजी केलेली आहे तर जीवनाचं खाजगीपण आपल्याला जपता आलं पाहिजे. हा जरी धडा आपण या दुर्घटनेतून शिकलो तरी आपल्याला खूप काही पुढे जाण्याच्या दृष्टीनं मिळवता येईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.